दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आगामी विधानसभेच्या निवडणुकांसाठी मनसेने उरणमध्ये मोर्चे बांधणीसाठी जय्यत तयारी केली आहे. गावोगावी शाखा अध्यक्षपदी कार्यकर्त्यांची निवड प्रक्रिया सुरू केली असून एकशे नव्वद उरण विधानसभा मतदारसंघातून मनसेकडून मनसेचे उरण तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत हे इच्छुक आहेत. तरी मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी तयारीला लागावे असे आवाहन मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर यांनी केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संदेशभाई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सध्या गावोगावी मनसेकडून जनहितार्थ उपक्रम राबविण्याचा संकल्प मनसेचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी केला आहे. त्यासाठी गावातील लोकांचे प्रश्न जाणून घेऊन त्या प्रश्नांना शासन स्तरावर न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. तालुक्यातील जनतेच्या प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाचा समजला जाणारा खोपटा रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लवकरच आंदोलन छेडण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. यावेळी मनसे तालुका सचिव अल्पेश कडू, तालुका उपाध्यक्ष राकेश भोईर, विभाग अध्यक्ष संदीप ठाकूर, बबन ठाकूर, निशांत ठाकूर या सर्वांच्या माध्यमातून चिरनेर शाखा अध्यक्षपदी किरण भाकुर्लेकर, द्रोणागिरी सेक्टर सत्तेचाळीस त्रेपन्न शाखा अध्यक्षपदी प्रवीण कांबळी, समीर गंगावे यांची नियुक्ती केल्याचे पत्र तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.